AKASHVANI Mumbai Eid e Milad निमित्त समन्वित कार्यक्रम सादर करीत आहोत. Manvteche Udharak प्रेषित Muhammad Paigambar. लेखक- Javed Shaikh. निवेदन - दिनेश अडावतकर. नात गायन - पंडित चंद्रशेखर वझे. गिटार साथ - अमित रॉय. निर्मिती सहाय्य - मंगला चव्हाण आणि सादरकर्ते डॉक्टर संतोष जाधव. Manvteche Udharak प्रेषित Muhammad Paigambar.
आ उजाड वैराण वाळवंटी खळाळणारा झरा मुहम्मद, जगातल्या दीन दुखितांचा अखेरचा आसरा मुहम्मद, आसरा मुहम्मद.
कविवर्य सुरेश भट यांनी भावपूर्ण शब्दात प्रेषित मुहम्मद सल्लम यांच्या जीवनावर ही नात लिहिली आहे. नात म्हणजे प्रेषित मुहम्मद सल्लम यांची स्तुती करणारं काव्य. मिलाद उन नबी म्हणजे प्रेषित मुहम्मद सल्लम यांचा जन्मदिन. इस्लाम धर्मानुसार अल्लाने अर्थात ईश्वरानं प्रथमपासूनच विश्वाचं, मानवाचं आणि अध्यात्माचं सत्य ज्ञान तसंच त्याचा संदेश, त्याचे आदेश मानवजातीला देण्याकरता काही महापुरुषांना माध्यम बनवलं, ज्यांना पैगंबर अर्थात प्रेषित असं म्हणतात. विविध काळात मानव समूहात सुमारे 1,24,000 प्रेषित होऊन गेले. या प्रेषित शृंखलेची अंतिम कडी म्हणजे प्रेषित मुहम्मद सल्लम. या संदर्भात सांगतायत औरंगाबाद इथले वरिष्ठ पत्रकार नौशाद उस्मान.
सृष्टीकर्त्याने मानवाच्या मार्गदर्शनासाठी आपला संदेश फरिश्त्यांद्वारे म्हणजे ईशदूतामार्फत ग्रंथांच्या स्वरूपात प्रेषितापर्यंत पोहोचविलेला आहे. आता या फरिश्त्याचं नेमकं स्वरूप कसं आहे त्याचं ज्ञान अल्लाहलाच आहे. त्याविषयीची फार कमी माहिती देण्यात आलेली आहे. पण समजून घेण्यासाठी एवढं पुरेसं आहे की इतकी अद्भुत सृष्टी निर्माण करणाऱ्या निर्मिकाने त्याच्या आणि प्रेषितांदरम्यान एक संपर्क यंत्रणा निर्माण केलेली असते. ती यंत्रणा म्हणजे फरिश्तांद्वारे संदेशाचे हे दिव्य प्रकटन होय.
अशा प्रकारे ज्या व्यक्तीकडे दिव्य संदेश येतो आणि त्या संदेशाला लोकांपर्यंत पोहोचविण्याची तसेच त्यानुसार समाजात एक आदर्श व्यवस्था कायम करायची जबाबदारी ज्या व्यक्तीवर येते त्या व्यक्तीला प्रेषित म्हणतात. प्रेषित हा सृष्टीकर्त्याकडून नेमलेला असतो. म्हणून एखाद्याला संत किंवा महापुरुष तर होता येतं, पण प्रत्येकाला प्रेषित होता येत नाही. आता कुणीही नवा प्रेषित येणारही नाही, कारण प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे अंतिम प्रेषित होते. अंतिम प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्यावर एकूण 23 वर्षामध्ये विविध प्रसंगी विविध अध्याय अवतरित होत गेले. या अध्यायांचा संग्रह म्हणजेच कुराण आहे. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की कुराणाचे लेखक पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नसून स्वतः अल्लाह आहे. कारण प्रेषित तर उम्मे होते. उम्मे म्हणजे अक्षर ओळख नसलेली व्यक्ती. तरी त्यांच्या तोंडून कुराणाच्या स्वरूपात असे अगाध ज्ञान लोक ऐकत होते की ज्यात असे अनेक वैज्ञानिक व ऐतिहासिक तथ्य बाहेर पडत होती की जी तथ्ये 19व्या 20व्या शतकात माणसाने शोधली. उदाहरणार्थ पृथ्वी गोल असणे, ग्रहांचं त्यांच्या कक्षेतील भ्रमण, सूर्याचं स्वयंप्रकाशित तर चंद्राचं परप्रकाशित असणे, स्त्रीच्या पोटातील गर्भाच्या विविध अवस्था, अशा अनेक गोष्टी कुराणाच्या स्वरूपात एका अशा व्यक्तीच्या तोंडातून निघतात की जी व्यक्ती ग्रंथ अवतरण्यापूर्वी एक सिरियाचा अपवाद वगळता कोणत्याच देशात मक्का सोडून गेलेली नव्हती. याचा अर्थ नक्कीच ते ज्ञान त्याचे स्वतःचे नसून निसर्गकर्त्याकडून अवतरित झालेले आहे हे सिद्ध होते. हा प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे सृष्टीकर्त्याचे प्रेषित असल्याचा तर्कसंगत पुरावाच आहे.
प्रेषित मुहम्मद सल्लम यांनी अरबस्थानाच्या निर्जन वाळवंटात एक नवजीवन, नवसंस्कृती आणि नवीन सभ्यता उदयाला आणली. जगातल्या अनेक महापुरुषांनी त्यांच्या जीवनकार्याचा गौरव केला आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी पोवाड्यातून प्रेषितांची थोरवी वर्णिली आहे. याबद्दल सांगतायत पुणे इथल्या सत्यशोधक प्रबोधन महासभा आणि महाराष्ट्राच्या विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या अध्यक्षा तसंच सत्यशोधक जागर या मासिकाच्या संपादिका प्राध्यापिका प्रतिमा परदेशी.
ज्योतिराव फुले यांनी सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक हे 1891 साली लिहिलं होतं आणि त्याच्या मुखपृष्ठावरच Muhammad Paigambar यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणारा एक अखंड त्यांनी लिहिला होता. आणि त्यात ते म्हणतात, 13वे सदीची पैगंबरी खूण दाविती प्रमाण कुराणात, जगी स्त्री पुरुष सत्यधर्मी होती आनंदे वर्तती ज्योती म्हणे. म्हणजे ज्योतिराव फुल्यांनी मोहम्मद पैगंबरांवर पोवाडा लिहिला, शिवाजी महाराज आणि बळीराजा या तिघांवर पोवाडे लिहिले. ज्योतिरावांनी Muhammad Paigambar यांच्यावर जो पोवाडा लिहिला त्याच्या सुरुवातीलाच ते त्यांना जहामर्द अशी उपाधी किंवा उपमा आपल्याला देताना दिसतात. महात्मा फुले स्वतः खरं तर अनेक देवतावादी सिद्धांताचे टीकाकार राहिलेले आहेत. एकेश्वरवादाचा प्रभाव त्यांच्यावर राहिला आहे. सत्य ही कसोटी त्यांनी बनवली आहे.
समतेचा अखंड पुरस्कार केलाय आणि ही सर्व वैशिष्ट्यांची बीज त्यांना मोहम्मद पैगंबरांमध्ये आणि विश्वसम्राट बळीराजांच्या विचारांमध्ये दिसतात. आणि म्हणून Muhammad Paigambar फुल्यांच्या दृष्टिकोनातून कसे होते ते असं सांगतायत की Muhammad Paigambar हे सत्यासाठी संसाराचा त्याग करणारे होते, खोटा धर्म सोडा असा उपदेश करणारे होते, जगाचा पालक निर्मिक असल्याचा दावा करणारे होते, भेदाभेदाला स्थान न देणारे होते, एकेश्वरवादाचे तत्व सांगणारा धर्म प्रतिपादन करणारे ते होते, एका ताटात घेणारे म्हणजे सहभोजनाचा विचार आणि व्यवहार पैगंबरांनी दिला हे फुले अधोरेखित करतात. असा सत्यवर्तन सांगणारा, सर्व माणसांना एक लेखणारा, एकेश्वरवादाचा पुरस्कार करणारे असे Muhammad Paigambar महात्मा ज्योतिबा फुल्यांना भावतायत. आणि मला असं वाटतं, मी दावा या निमित्तानं करू इच्छिते की Muhammad Paigambar यांच्यावर जगामध्ये एकमेव पोवाडा रचणारे महात्मा ज्योतिबा फुले होते. त्यांचा समता विचार आज महात्मा फुल्यांना जो सत्य समाज निर्माण करायचा आहे तो निर्माण करताना Muhammad Paigambar साहेबांचे विचार, त्याची बीज, त्यांची वैशिष्ट्य यात आपण आत्मसात केली पाहिजे. हाच Muhammad Paigambar यांना खरा सलाम, यांचा विचार जागवणं ठरेल असं मला वाटतं. सत्य की जय हो.
प्रेषितांच्या जीवनचरित्राचा परिचय लोकांना व्हावा या उद्देशानं साने गुरुजींनी मोहम्मद पैगंबरांचं जीवन म्हणजे इस्लामी संस्कृती या पुस्तकात लिहिलंय की प्रेषितांच्या नैतिक मूल्यांच्या शिकवणुकीमुळे मानवी समाजाला अधःपतनातून बाहेर काढण्यासाठी खूप मोठी मदत झाली. या संदर्भात सांगतायत अहमदनगर जिल्ह्याच्या पारनेर इथले जमाते इस्लामी हिंद महाराष्ट्रच्या भारतीय समाज विभागाचे सचिव डॉक्टर रफिक गफूर सय्यद.
साने गुरुजींनी पैगंबरांविषयी लिहिलंय की ज्याला काल परवापर्यंत लोक फत्तर फेकून मारत होते, ज्याला ठार करण्यासाठी जंग जंग पछाडीत होते, त्यानेच 9-10 वर्षांच्या अवधीत आपल्या लोकांना नैतिक अधःपाताच्या दरीतून पावित्र्य व न्याय यांच्या शिखरावर नेऊन बसवले. खरं तर नैतिक क्षेत्रामध्ये पैगंबरांचं कार्य जे आहे ते वाखाणण्याजोगं आहे.
प्रेषितांनी अवघ्या 23 वर्षांच्या त्यांच्या प्रेषितत्वाच्या कालावधीत महान सर्वंकष क्रांती घडवली. तिचं मूळ सूत्र होतं अल्लाह.
आणि आपण सर्व अल्लासमोर उत्तरदायी असल्याची अर्थात ईशभयाची जाणीव निर्माण करून देणं. त्यांनी अखिल मानवजातीला मानवतेची शिकवण दिली. संत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेतही प्रेषितांच्या शिकवणुकीचा उल्लेख असल्याचं सांगताना अकोला जिल्ह्याच्या अकोट इथले राष्ट्रीय समाज प्रबोधक कीर्तनकार सत्यपाल महाराज चिंचोलीकर म्हणतात,
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेतही मोहम्मद पैगंबराविषयी लिहिलं की ज्यांनी जातीय सलोखा माणूस केंद्रित केला, त्याने कोणाला दुखवू नये, सर्वांशी प्रेमाने राहावे. आणि हा मोहम्मद पैगंबराचा संदेश मी त्यांना मोहम्मद पैगंबराच्या या जन्मदिनानिमित्त वंदन करतो. तुमचंही कल्याण हो, आमचंही कल्याण हो, कोणी दुखी होऊ नये, कोणी शेजारी उपाशी राहू नये. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असावे.
एक विख्यात गणितज्ञ, अंतराळशास्त्रज्ञ आणि इतिहासकार मायकेल एच हार्ट यांनी सखोल अभ्यासानंतर जगातील 100 अत्यंत प्रभावशाली व्यक्ती निवडून त्यांची जीवनचरित्र द 100 या नावानं प्रकाशित केली. त्या अभ्यासात त्यांनी प्रेषित मुहम्मद सल्लम यांना क्रमवारीत पहिला क्रमांक दिला आहे. प्रेषितांच्या जीवनचरित्राचं वर्णन करताना हार्ट यांनी प्रेषितांना मानवतेचा मुक्तिदाता असं संबोधलं आहे. पनवेल इथले ज्येष्ठ साहित्यिक कवी ए. के. शेख यांनी प्रेषितांबद्दलच्या भावना व्यक्त केल्या आहेत एका स्वरचित नात गायनातून.
प्रेम वात्सल्य माया मुहम्मद तुम्ही, एक शक्ती जगाया मुहम्मद तुम्ही, प्रेम वात्सल्य माया मुहम्मद तुम्ही. ज्या सुखाच्या प्रतीक्षेत होतो कधी, त्या सुखाचीच छाया मुहम्मद तुम्ही, त्या सुखाचीच छाया मुहम्मद तुम्ही. एक शक्ती जगाया मुहम्मद तुम्ही, प्रेम वात्सल्य माया मुहम्मद तुम्ही. विश्वबंधुत्व शांती जगाला दिली, एकतेचाच पाया मुहम्मद तुम्ही, एकतेचाच पाया मुहम्मद तुम्ही. एक शक्ती जगाया मुहम्मद तुम्ही, प्रेम वात्सल्य माया मुहम्मद तुम्ही.
जॉर्ज बर्नार्ड शॉ यांनी प्रेषित मुहम्मद सल्लम यांच्याबद्दल म्हटलंय की ते गरिबांशी प्रेमानं वागत आणि जे प्रतिष्ठित तसंच मोठे असत त्यांच्याशी सभ्यतेनं वागत. हृदयातील त्यांची उदारता मुखावर फुललेली असे. ईशग्रंथ कुरानद्वारे आणि स्वतःच्या उच्चतम आदर्श आचरणातून प्रेषित मुहम्मद यांनी महिलांच्या अंधकारमय जीवनामध्ये सुख, समाधान आणि सन्मानाचा प्रकाश पसरवला. मुलामुलींमध्ये समानता आणि पत्नीच्या अधिकारांबद्दलच्या प्रेषितांच्या शिकवणुकीबद्दल सांगतायत नवखंडा औरंगाबाद इथल्या doctor Rafiq Zakaria college for वुमेनच्या उपप्राचार्या डॉक्टर विद्या प्रधान.
Muhammad Paigambar हे सर्व विश्वासाठी कृपावान होते. आई वडिलांनी आपल्या मुला मुलींमध्ये कुठलाही भेदभाव करू नये, त्यांना सन्मान, ममता, प्रेमभाव, शिक्षण व संस्कार द्यावेत अशी शिकवणूक पैगंबरांनी दिली. ज्यांनी आपल्या 3 किंवा 2 मुली किंवा बहिणींना चांगली वागणूक दिली, त्यांना चांगले शिक्षण व संस्कार दिले व ते संपूर्ण स्वावलंबी झाले तर अशा व्यक्तीला स्वर्गात स्थान मिळेल असे सांगितले. पैगंबरांनी स्पष्ट केले की ज्याच्या घरी मुलीने जन्म घेतला त्या व्यक्तीने असभ्य किंवा क्रूरपणे न वागवता आणि तिच्या जन्माला अभद्र जाणले नाही आणि मुलांना तिच्यावर प्राधान्य दिले नाही, तिला ओझं समजले नाही, तर अशा व्यक्तीला ईश्वर स्वर्गात दाखल करेल. वैयक्तिक पैगंबरांनी त्यांच्या घरात नेहमीच आनंदी व प्रसन्न वातावरण ठेवले. इस्लाम धर्माने आणि पैगंबरांनी स्त्रियांना एक मुलगी किंवा बहीण, पत्नी आणि आई म्हणून खूप मोठा सन्मान दिला आहे.
इस्लामपूर्वी अरबस्तानात आणि एकूणच संपूर्ण जगात स्त्रियांना अगदी हलाखीचं जीवन जगावं लागत होतं. महिलांच्या अधिकारांच्या बाबतीतल्या प्रेषितांच्या भूमिकेबद्दल सांगतायत ठाणे जिल्ह्याच्या मुंब्रा इथल्या सामाजिक कार्यकर्त्या आयशा परवेज खान.
प्रेषित मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी महिलांना अनेक अधिकार दिले. सर्वात आधी तर तिला जगण्याचा अधिकार दिला. अरबस्तानामध्ये त्या काळी काही बुरसटलेल्या विचारांचे लोक त्यांच्या मुलींना लहानपणी जिवंत गाडून टाकत असत. असं करत असताना त्यांनीही एका स्त्रीपोटी जन्म घेतलाय ही भावनाही ते सर्रासपणे विसरलेले असायचे. तिथल्या मुलींना सन्मानाने जगण्याचा अधिकार बहाल केला. पैगंबरी शिकवणीनुसार महिलांच्या लग्नानंतर त्यांच्या नावापुढे त्यांच्या पतीचं नाही तर आधीसारखंच त्यांच्या वडिलांचं नाव लागतं आणि आडनावही अबाधित राहतं. प्रेषितांनी त्यांच्या पत्नींना इतकं स्वातंत्र्य दिलं होतं की एक दिवस ते त्यांच्या पत्नीला म्हणाले, आयशा, तू घराच्या छतावरती उभं राहून तुला माझ्याविषयी जे काही माहिती आहे ना ते सांगून टाक. इतकं स्वातंत्र्य तर आजचे आधुनिक पतीही आपल्या पत्नीला देणार नाहीत की माझ्याविषयी तुला जे काही मनात आहे ते सोशल मीडियावरती टाका.
प्रेषितांनी जगातली पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्यांच्या पत्नी आयशा सिद्दीका या जगातल्या पहिल्या महिला शिक्षिका आहेत. त्यांच्या सर्व पत्नींची घरं पत्नींच्या नावाने म्हणजे हजरत आयशा का घर, हजरत सौदा का घर म्हणून ओळखली जातात. महिलांना संपत्तीचा वाटा सर्वात प्रथम प्रेषित मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी दिला. स्त्रियांच्या समतेची वागणूक देणाऱ्या अशा पैगंबरी शिकवणीनुसार आज पैगंबरांच्या अनुयायांमध्ये भ्रूणहत्या, हुंडाबळी नगण्य आहे.
समता आणि एकतेची शिकवण प्रेषितांनी दिली. ॲनी बेझंट प्रेषितांबद्दल आपले विचार व्यक्त करताना म्हणाल्या होत्या की प्रेषित मुहम्मद सल्लम यांनी जातीपातीच्या बंधनांना अयोग्य ठरवलं. श्रीमंत असोत की गरीब, निर्बल असोत की प्रबळ, सर्व समान आहेत. ईश्वराच्या दृष्टीनं सामान्य मनुष्य आणि मोठमोठे सम्राट दोघांचाही दर्जा एकच आहे. प्रेषितांच्या विविध गुणवैशिष्ट्यांचा गौरव करताना हिंदू मुस्लिम जनएकता मंच या संस्थेचे संस्थापक स्वामी लक्ष्मीशंकर आचार्य म्हणतात,
दुनिया के सर्वश्रेष्ठ धर्म प्रचारक, सर्वश्रेष्ठ समाज सुधारक, सर्वश्रेष्ठ योद्धा, सर्वश्रेष्ठ सेनापति, सर्वश्रेष्ठ चरित्रवान और क्षमाशील इंसान थे। आपने अपनी पूरी जिंदगी में किसी से बदला नहीं लिया, केवल सबको माफ किया, अपने जानी दुश्मन को भी माफ किया। आप एक ही शब्द जानते थे, माफी, माफी और माफी। याद रखें, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपने को बुरा भला कहने वालों को न केवल माफ करते बल्कि उनसे नरमी से पेश आते। एक बार आपने कहा कि अल्लाह की कसम वो मुसलमान नहीं, अल्लाह की कसम वो मुसलमान नहीं, अल्लाह की कसम वो मुसलमान नहीं। पूछा गया कि कौन है अल्लाह के रसूल? आपने फरमाया कि जिससे उसका पड़ोसी सुरक्षित न हो। कि हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया के सबसे अच्छे इंसान थे। ऐसा इंसान न कभी पैदा हुआ है और न कभी पैदा होगा, न भूतो न भविष्यति। ऐसे महान इंसान के लिए कुछ भी बुरा न कहें। ओम शांति शांति शांति।
प्रेषित मुहम्मद सल्लम यांचा जीवनव्यापी संदेश, त्यांची शिकवण मानवाला एक परिपूर्ण जीवन व्यवस्था देणारी आहे. त्यांचं मार्गदर्शन हे कुणा एका ठराविक वर्गासाठी नाही, तर ते समस्त मानवजातीसाठी आहे. अल्लानं कुराणाच्या अंबिया या अध्यायाच्या 107 क्रमांकाच्या श्लोकात म्हटलंय की हे प्रेषित, आम्ही तुम्हाला सकळ विश्वासाठी कृपा बनवून पाठवलं आहे. जो कोणी प्रेषितांच्या पवित्र जीवनाचा, त्यांच्या शिकवणुकीचा अभ्यास करेल आणि मानव कल्याणासाठी त्यांनी सोसलेल्या हाल अपेष्टांना जाणून घेईल, तर तो स्वतःहून ग्वाही देईल की प्रेषित मुहम्मद सल्लम हे अंतिम प्रेषित आणि मानवतेचे उद्धारक आहेत.
खरेच तू चंद्र अमृताचा, खरेच तू सूर्य जीवनाचा, दिशा दिशांना प्रकाशणारा, दिसे तुझा चेहरा मुहम्मद, चेहरा मुहम्मद.
Manvteche Udharak प्रेषित Muhammad Paigambar eid e milad निमित्ताने हा समन्वित कार्यक्रम आत्ताच आपण ऐकला. लेखक होते Javed Shaikh, निवेदन दिनेश अडावतकर, नाथ गायन पंडित चंद्रशेखर वझे, गिटार साथ अमित रॉय, निर्मिती सहाय्य मंगला चव्हाण आणि सादरकर्ते डॉक्टर संतोष जाधव. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.